नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ता आज आहे साधारण 7 फेब्रुवारी. तर इकडे टोमॅटोच्या ज्या लागवडी आहे त्या काहींच्या झालेल्या आहे, काहींच्या चालू आहे, काहींच्या एक 10 ते 15 दिवसाच्या पण झालेल्या आहे. आणि शेतकऱ्यांची आता दुकानाकडे जी ओढ आहे ती फवारणी किंवा टोमॅटोला जे आपण पहिल्या 1-2 ड्रेंचिंग करतो त्या ड्रेंचिंगसाठी दुकानाकडे ओढ चालू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांचे जे प्रश्न आहे त्यांचे आज थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये निरसन करणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील वेगवेगळ्या विषयावर, शेती संदर्भात कोणत्या विषयावर, तर ते कमेंट बॉक्समधल्या त्यावर नक्की आपण एखादा व्हिडिओ बनवून तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर आत्ता काय वेळ आता आमच्याकडे थोडा कमी असल्या कारणाने आम्ही जो टोमॅटोची बेड भरणी आहे किंवा जो बेडमध्ये आपण खतं भरतो तर तो व्हिडिओ आम्ही टाकू शकलो नाही. पण ह्या पुढील टोमॅटोचे ज्या समस्या असतील किंवा आपल्याला काय काय नियोजन, काय काय फवारण्या आणि काय काय ड्रेंचिंग करायची याच्यावर नक्की आपण पुढे एक व्हिडिओ घेत चालणार आहे. तर टोमॅटोला साधारण आत्ता लागवडीनंतर 3 ते 4 दिवसांनी पहिली ड्रेंचिंग करायची आहे आपल्याला. तर पहिल्या ड्रेंचिंगमध्ये काय घ्यायचं आहे आपल्याला, फक्त एक एक ड्रेंचिंग करताना जमिनीत ओल थोडी असणं आवश्यक आहे. डायरेक्ट समजा तुम्ही पहिल्या ड्रेंचिंगला तर ठीक आहे, आपण लागवडीनंतर 3 ते 4 दिवसांनी करतोय म्हटल्यावर एक ओल असतेच त्याच्यात. तर पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्यात ह्युमिक घ्यायचं आहे आणि एक कीटकनाशक घ्यायचं आहे. तर आपण स्टार्टिंगला काय घेऊ शकतो, तुम्ही बुरशीनाशकांमध्ये मॅट्रिक्स असेल, मॅट्रिक्समध्येच एक रेडोमिल असेल, तुम्ही बायोस्टिंग घेऊ शकता, रोको घेऊ शकता, किंवा मी वैयक्तिक जे तुम्हाला चांगल्यापैकी रिकमेंड करेल ते म्हणजे UPLचं इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनमध्ये 2 बुरशीनाशक येतात, एक कीटकनाशक येतं, म्हणजे आपल्याला तिथं कीटकनाशक वेगळं घ्यायची गरज नाही. कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकाच औषधात येऊन जातात. त्यात आपल्याला घ्यायचं ह्युमिक. तुम्ही कोणत्याही कंपनीचं तसं चांगलं ह्युमिक घेऊ शकता, फक्त चांगलं घ्या, कोणत्याही कंपनीचं घ्या, काही अडचण नाही. प्लस त्याच्यात जर इलेक्ट्रॉन ह्युमिक असेल तर तुम्ही त्याच्यात एक ग्रेड टाकू शकता. कोणती स्टार्टिंगला शक्यतो 1261 हीच ग्रेड वापरा, 1261च वापरा, किंवा काही लोक 1448 वापरतात, 1448 वापरा, 1919 मात्र वापरू नका. ज्या लोकांचे लई मुरमाट राहणे, ज्यांना नत्राची कमतरता खूप भासते, ज्यांच्या दरवर्षी प्लॉटमध्ये तिथे हाईट होत नाही, तिथे तुम्ही 1919 वापरू शकता. पण माझं वैयक्तिक रिकमेंडेशन आहे की तुम्ही इलेक्ट्रॉन ह्युमिक प्लस त्यात 1261 किंवा 1448 दोन्हीपैकी एक घ्या. तर एक एकरसाठी साधारण इलेक्ट्रॉन हे 400 मिली, ह्युमिक आता तुम्ही घेता कोणतं त्यावर त्याचं प्रमाण अवलंबून असतं. पण आम्ही जे PI इंडस्ट्रीचं ह्युमेसोल हे रिकमेंडिंग करतो. तर ते 500 ml एकराला आणि त्यात 1261 किंवा 1448 एकरी 1 किलो या प्रमाणात आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे. आणि दुसरी ड्रेंचिंग हे आपल्याला साधारण 8व्या दिवशी ड्रेंचिंग करायची आहे. तर पहिल्या याच्यात पहिल्या ड्रेंचिंगचं एक सांगायचं राहून गेलं की पहिली ड्रेंचिंग करत असताना ठीक आहे, मी इलेक्ट्रॉन प्लस तुम्हाला जे ह्युमेसोल प्लस ग्रेड सांगितली, जर तुम्हाला ती भेटली नाही, तुम्ही समजा एखादं बुरशीनाशक घेतलं, त्यात कीटकनाशक काय घ्यायचं, बुरशीनाशक तुम्ही सांगितले तुम्हाला, त्यात कीटकनाशक काय घ्यायचं, तुम्ही त्याला ॲक्ट्रा घेऊ शकता, ॲक्ट्रा 1 ग्रॅमनं ड्रेंचिंग करायला घ्यायचं, स्लेअर प्रो घेऊ शकता, स्लेअर प्रो 1 ग्रॅमनं तुम्ही ड्रेंचिंग करू शकता, तुम्ही ॲडमायर घेऊ शकता स्टार्टिंगला, आणि त्यात एक ह्युमिक, मग 3 औषधं घ्यायचे, बुरशीनाशक, कीटकनाशक, ह्युमिक, त्यात तुम्ही 1261 किंवा 1448 घेऊ शकता. तर दुसरी जी ड्रेंचिंग आहे, दुसऱ्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला साधारण 8व्या ते 9व्या दिवशी ड्रेंचिंग करायची. 8व्या ते 9व्या दिवशी ड्रेंचिंग करण्याच्या अगोदर आपल्याला एक 5-10 मिनिटं प्लॉटला आपल्या पाणी देऊन घ्यायचं, थोडी जमीन ओली करून घ्यायची आहे. कोरड्यात ड्रेंचिंग करणं शक्यतो टाळा. काय आहे की झाडं थोडी ट्रेसमध्ये असतात, त्याच्यातच आपण थोडे औषध दिले ते आणखी ट्रेसमध्ये कधी जातात, त्यामुळे थोडी जमीन ओली करून घेत चला. आणि दुसऱ्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला घ्यायचं आहे वेल्लम फ्लेक्सी, सिजंटा कंपनीचं वेल्लम फ्लेक्सी एकरी 200 ml आणि त्यात आपल्याला ड्रेंचिंग करायचं आहे. तुम्ही आम्ही रिकमेंडेशन इसाबिन किंवा सॅप्टॉन असेल हे रिकमेंडेशन करतो, पण तुम्ही कोणत्याही कंपनीचं ॲमिनो ॲसिड घेऊ शकता, त्यात 500 ml एकरी प्लस त्याच्यात अजून एक 134013 एक ग्रेड घ्या, 114411 घेऊ शकता, 134013 घ्या. आणि काय आहे की आपली फुटवे एकदम प्रॉपर निघतात, कारण प्लॉटची हाईट जास्त होत नाही, जिथून कांडे बारीक फेकले जातात, कांडे मोठे होत नाही, फुटव्याला आपल्याला चांगली मदत होते, प्लॉटला चांगल्यापैकी हिरवळ येईल. जे आपण ॲमिनो ॲसिड वगैरे जे आपण घेतोय त्यामुळं प्लॉटला चांगल्यापैकी हिरवळ घेईल. आणि साधारण आता आपण एक चौथ्या दिवशी आणि साधारण 8व्या दिवशी अशा 2 ड्रेंचिंग करतोय, त्यामुळं आपल्याला स्प्रेची काय शक्यतो 10 दिवसापर्यंत गरज नाही. 10.